छगन भुजबळांनी अजित पवारांवरती दबाव तंत्राचा वापर केल्याचं सूत्रांकडनं कळतंय. भुजबळ कुटुंबातनं एकाला संधी मिळावी, अन्यथा आपण भाजपमधनं निवडणूक लढू, असा थेट इशारा भुजबळांनी आपल्या पक्ष नेतृत्वाला दिल्याचं कळतंय. भाजपकडनं लोकसभेसाठी माधव अर्थात माळी, धनगर, वंजारी या पॅटर्नचा किंवा फॉर्म्युलाचा अवलंब केला जातोय. याचा आपल्याला फायदा होऊ शकतो अशी भुजबळांची भावना आहे. नाशिकमधनं लढण्यासाठी सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे सुद्धा कमालीचे उत्सुक आहेत. पण आता स्वतः छगन भुजबळांनी आपल्याच पक्ष नेतृत्वाला मला तिकीट द्या किंवा कुटुंबातल्या कुणाला तरी उमेदवारी द्या, अन्यथा भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढू असं स्पष्टपणे सांगितल्याचं कळतंय. काल जेव्हा छगन भुजबळ माध्यमांशी बोलत होते तेव्हा मात्र त्यांनी या गोष्टीचा इन्कार केलेला.
साहेब, आपल्याकडनं वरिष्ठांवर दबाव टाकला जातोय अशी चर्चा आहे. आपल्या कुटुंबातनं कुणाला तरी एकाला उमेदवारी मिळावी.
आमच्याकडून अजिबात नाही. 1% सुद्धा तुम्ही अशी चर्चा करण्याचं काही कारण नाही. 1% सुद्धा आम्ही कुणावरही कसलाही दबाव टाकलेला नाही.
तर आपण आपल्या पक्ष नेतृत्वावरती कोणताही दबाव टाकलेला नाही, भाजपकडनं निवडणूक लढवण्याची आपली इच्छा नाही असं जरी छगन भुजबळ सांगत असले तरी सुद्धा याची खूप जोरदार चर्चा आहे की आम्हाला तिकीट द्या, भुजबळ कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला तिकीट द्या, अन्यथा आम्ही भाजपकडनं निवडणूक लढवू असा थेट इशारा भुजबळांनी दिल्याचं कळतंय. निलेश बुधावले सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, एक दोन दिवसापूर्वी छगन भुजबळांचा एक प्रोमो सोशल मीडियावरती व्हायरल होणं, त्याची चर्चा होणं, नाशिकची जागा राष्ट्रवादीकडे जाईल या संदर्भातल्या बातम्या येणं आणि आता भुजबळांचा हा छुपा इशारा, हे सगळे कशाचे संकेत मानले जात आहेत?
ज्ञानदा, खरं तर नाशिकच्या लोकसभेची जागा ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे होती. मात्र आपण पाहिलं तर एक 4 दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदेची छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. जरी त्यांना आपल्या शैक्षणिक संस्थेचं काम असलं असं सांगितलं असलं तरी त्या ठिकाणी नाशिक लोकसभेच्या अनुषंगानं चर्चा झाली होती अशी देखील माहिती समोर येते. आता नाशिक लोकसभेची जी जागा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे छगन भुजबळ यांना ही जागा आपल्यालाच मिळाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईत जर आपण विचार केला तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एकही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नाशिकसाठीच योग्य आहे अशा पद्धतीची ही भूमिका आहे आणि त्यासाठी आपल्याला उमेदवारी मिळावी, अन्यथा आपण वेगळ्या पर्यायाचा म्हणजेच भाजपचा विचार करू असा देखील इशारा आपल्या वरिष्ठांना छगन भुजबळ यांना दिल्याची माहिती ABP माझाला अतिशय विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी माळी समाज आणि वंजारी समाज मोठ्या संख्येने आहे. त्यामुळं माळी, धनगर, वंजारी या पॅटर्नचा वापर करून कुठेतरी आपली सीट निवडून येऊ शकते अशी देखील एक भूमिका त्यांना घेतल्याचं पाहायला मिळालंय. मात्र पक्षामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक जिल्ह्यातले आमदार आहेत त्यांची मात्र एक थोडीशी वेगळी भूमिका या ठिकाणी पाहायला मिळते. आगामी लोकसभा निवडणुकानंतर विधानसभा निवडणुका देखील आहेत आणि सध्या महाराष्ट्रामधलं माळी आणि ओबीसी आणि मराठा वाद ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला होता त्याचा कुठेतरी फटका छगन भुजबळांना बसू शकतो अशी देखील एका गटाची भूमिका असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं आता अजित पवार आज जी बोट क्लबमध्ये पुण्यामध्ये बैठक आयोजित केलेली आहे त्यात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. आजची ही बैठक अतिशय महत्त्वाची राहणार आहे आणि बैठकीपूर्वीची ही एक मोठी बातमी थेट वरिष्ठ नेतृत्वाला इशारा दिल्याचं छगन भुजबळांना आपल्याला पाहायला मिळत आहे. छगन भुजबळ नाही तर छगन भुजबळांच्या कुटुंबातील इतर दुसरा सदस्य तरी उमेदवार असावा असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे मराठा चेहरा असणारे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे देखील लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या आजच्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं कुणावर शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. अजित पवारांसमोर दोन मोठी संकट आहेत, एक माळी समाज ओबीसी आणि मराठा वाद, तर दुसरीकडे छगन भुजबळ यांची थेट भाजपला जाण्यासंदर्भातली भूमिका.
बरोबर.
त्यामुळे आजची बैठक अतिशय वादळी ठरू शकते. काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं राहील. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश, ताजी माहिती जाणून घेत राहू.